नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव सृष्टी हनुमंत धनगर. मी आता तुम्हाला एक वेदिक मॅथच्या ट्रिकने एक्झाम्पल सॉल्व करून दाखवते. आपलं एक्झाम्पल आहे 239 multiply 11. आता हे एक्झाम्पल मी तुम्हाला विदिन 2-3 सेकंड्समध्ये सॉल्व करून दाखवलं. जर आपण हेच एक्झाम्पल आपल्या नॉर्मल मल्टिप्लिकेशनने जर सॉल्व केलं असतं तर मग याच्यासाठी 2 किंवा 3 मिनटं तरी लागली असती. पण हे मी एक्झाम्पल 2 किंवा 3 सेकंदात सॉल्व करून दाखवलं आहे. सो माझी तुम्हाला एवढंच सांगते मी की तुम्ही पण वेदिक मॅथ आणि अबॅकसचा हा कोर्स जॉईन करा. तुम्हालाही याचा प्रॉफिट होईल. तुम्हीही 2-3 सेकंड्समध्ये असे एक्झाम्पल सॉल्व करतील. सो आता मी तुम्हाला हे सांगते की मी छाया पाटील मॅडमांकडे वेदिक मॅथ आणि अबॅकसचा हा कोर्स केलेला आहे. मी फक्त अबॅकस आणि वेदिक मॅथचाच कोर्स केलेला नाही, मिड ब्रेन आणि असे सुद्धा भरपूर काही कोर्स केलेले आहेत. तर मी फक्त याच्यासोबत अजून भरपूर काही काही शिकत आलेले आहे, जसं लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे, माइंडसेट, सबकॉन्शियस माइंड, असं मिड ब्रेन वगैरे असं खूप काही काही मी आज मॅमसोबत शिकलेली आहे. सो मी आता एवढंच सांगते की मी एक मॅमच्या हाताखाली एक पुस्तक लिहिते. मी सुद्धा एक बुक ऑथर आहे. सो मी आज एवढी ग्रेट आणि एवढी मोटिवेशनल फक्त मॅममुळेच झालेली आहे. सो तुम्हीही हा कोर्स जॉईन करा, तुम्हीही एवढं मोटिवेशनल व्हा आणि माझ्यासारखे ग्रेट व्हा. Thank you.